Hello friends, Revati DP ऑफिशियलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मी, मम्मी, पप्पा, कल्पेश आम्ही जातोय शिंदाडला, कारण त्यांना कधींचं शिंदाड बघायचं होतं. आणि परत सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्लॉग मी कधी अपलोड करेल माहीत नाही, पण तेव्हा तुम्हाला शुभेच्छा. हे आहे मम्मा.
म्हणजे 97 वर्षापासून फिरले एकदम आख्यापासून पडून गेले ना, त्यांचं ते निमेतच होऊन गेलं.
आणि फायनली इतक्या वेळ नंतर कल्पेश पोचले आहेत शिंदाडला.
हम्म? नाही, आत्ताशी आले, आता ती एवढ्यात आले.
ऑपरेशन बी केलं पण सक्सेस बी झालं होतं.
चला. ह्या आहेत चिंच ज्या शेतातून आणल्या.
सामान पाटली लायचं नाही का?
ही आहे माझी मोठी आजी आणि ही आहे आमची ताई आजी.
सांगेना सुटला.
ही तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. हॅलो फ्रेंड्स, आता मी, कल्पेश पुढे आहेत, मम्मी पप्पा तिकडे पुढच्या गाडीत बसलेत ते. <laughs> आणि आम्ही जातोय आता कुठे हो? शेतात. आधी आम्ही पांढरीत जाऊ आणि नंतर मग जाऊ कल्याला. तुम्हाला दाखवतो आमच्या शेतात काय काय ते. पोचलो आता आम्ही शेतात.
करंट आहे का नाही? साधं आहे ना?
काय नाही नाही खरा.
हे मम्मी पप्पा, मी आणि आम्ही कपल कपल आलोय.
राहू दे, राहू दे.
आणि इकडे आमच्या शेतात आहे पीर बाबा. आणि इथे आहे शेतामध्ये आमच्या मक्का. तर चला येतात वर कणस. आणि इकडे विहीर वगैरे. मी लोक होम टूर देतात, मी शेतांचा टूर देते तुम्हाला. हो नाही जात, हो बघती.
खाली बघ,
करून घ्या.
आणि ही आमची विहीर.
बरीच फुलं हो विहीर.
आणि ते आहे पप्पांचं इथलं सिंहासन, ते इथे येऊन बसतात.
इथे थांबता पप्पा.
नॅचरल सिंहासन आहे.
नॅचरल सिंहासन.
कढीपत्ता
कशाचं झाड आहे मम्मी? काय कढीपत्ता?
नाही ग, चिंच.
कसं आहे हो?
आणि इथे मम्मी चिंचेच्या झाडाला कढीपत्त्याचं झाड म्हणते.
तुला कधी ओळख याला? हे कशाचं झाड आहे?
असंच होतं कधी न वर्षातून एकदा शेतात आल्यावर.
शेती पाहिजे फक्त, शेती शेती पाहिजे यांना.
तेच तेच.
काय आहे काय नाही शेती.
तुमच्याकडे शेती नव्हती, मला नाही माहिती काही.
हे बघ खाली.
खाटीवर बसू द्या ना.
हे काय पप्पा तुमचं?
माझं ऑफिस आहे.
हे पप्पांचं ऑफिस आहे.
छान आहे.
बघा, तुम्ही कधी पण रिझाईन करून येऊ शकतात कामाला.
तुमच्या ऑफिसमध्ये फक्त खुर्ची राहते, आमच्याकडे खाट पण आहे, आराम करायचा राहिला.
प्रत्येक शेतात खाट ठेवली त्यांनी लोळायला.
एसी मध्ये डायरेक्ट नॅचरल.
अरे हातात धर, खाऊ नको.
किती तो कॉन्फिडन्स खायला देताय. का का का.
हे बाय, दोन जामुनचे झाड आहेत, जामुन. हा बी एकदम भारी रस्ता आहे. आता आणखी नवीन होतोय हा पुरा डबल वाढतोय मस्त. पण
शेत वगैरे जाईल का त्याच्यात काही? नाही ना?
नाही नाही, एवढे साईड पट्ट्या वाढते बघ. हा जास्त मोठा नाही.
आणि इकडे अजून एक विहीर आहे.
हा
तिकडून ये मंदिर म्हणजे म्हणजे असं आहे ते.
हात धुवून घ्या.
पप्पांवर येते हुशार.
पुढे काढा हो.
असू दे.
आपल्या घरचाच म्हणजे.
आणि आता आम्ही आलोय दुसऱ्या शेतात, त्याचं नाव आहे कल्याण. आणि ह्या मॅडम इथे बसले आहेत. हे दुसरं ऑफिस आहे यांचं, दुसरी ब्रँच. <laughs>
आमचं ऑफिस माकडांनी खराब करून टाकलं उड्या मारून.
हो, तुम्ही रिनोव्हेट करा तुमचं ऑफिस पटकन.
उड्या मार.
ती खुर्ची बघा तुमची. <laughs> जास्तच नुकसान केलंय माकडांनी तुम्ही.
लिंबाचं झाड मस्त छान थंड थंड.
इकडे पण यांची एक विहीर आहे.
ए खाली बघ.
नाही पडत. इकडे एक विहीर आहे.
पाय चक्कर बरं का तिथं.
कसं वाटलं?
छान. 6 महिन्यात माल तयार होणार. हा बी तो जन्म
बाजरी टाकली होती आजूबाजूला.
हो का? तुम्हाला बरं माहिती बाजरी न बिजरी. हां. <laughs> तर आता आम्ही आलो आहे आमचं कलाला म्हणून शेत आहे तिथे, आणि त्या शेतात आहे असं
केटीवेअर
डबकं.
केटीवेअर केटीवेअर केटीवेअर
काय? केटीवेअर
कोल्हापूर टाईप बंधारा.
कोल्हापूर टाईप बंधारा.
ते बघ इथं इकडे.
सांभाळ सांभाळ.
तर हा आहे, हा पण आमचा इकडे शेताचा भाग आहे, तिकडे पण त्या साईडला आहे, पण असं जंगलासारखं आहे. असं वाटतंय आम्ही मॅन वर्सेस वाईल्डमध्ये आलोय. ओ माझं बियर ग्रिल.
इथे काढतात का दारू?
हे दारू.
पूर्ण एप्रिल महिना पाणी राहील त्याला इथं यावर.
उघडायचं.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
चला.
इकडे मुर्डेश्वरी, मुर्डेश्वरीचं मंदिर आहे, मुर्डेश्वरचं. आणि इकडे जोगेश्वरीचं मंदिर आहे.
आता आम्ही आलोय, आमचं शेततळं आहे तिथे. पप्पा, हे काय झालंय शेततळ्यात?
तीन मंदिर एका दिवसात आणि अजिंठा होता एका दिवसात.
हे काय झालंय हे रेड रेड
शेवाळ.
असं?
हो,
शेततळ्यात थोडंसं शेवाळ आलंय पण आहे.
ते बरं आहे, त्याच्याने पाणीचं बाष्पीभवन कमी होतं ना उन्हामुळे.
हम्म.
आपल्या पाणेवाल्यात पण एक आहे आणि इथे पण एक आहे.
झाला इकडे झाड
आणि इथे आहे हरभऱ्याचे झाड. हे सगळं पूर्ण. आणि आहे हरभरा. बघा किती सारे हरभरे असतात एका झाडाला, असे तर खूप सारे झाड आहेत. आणि हा जो आहे असा रेडिश कलरमध्ये, असा बरगंडी कलरमध्ये, ते आहे राजगिरा.
लाल लाल मरून.
ते बरेचसे असे राजगिराचे पण झाडं आहेत.